अयोध्या येथील भगवान श्री रामाच्या भव्य मंदिरात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भगवान श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार असून या दिवशी भारतातील सर्व कत्तलखाने आणि मांस, मासे तसेच कुक्कुट विक्री बंद करण्यात यावी अशी मागणी गौरक्षा दल maharashtra राज्य यांच्या वतीने maharashtraचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार असून हा एक आनंदाचा दिवस आहे आणि हा आनंद केवळ भारतातील लोकांचाच नव्हे तर जगभरातील लोकांचा आहे. या दिवशी संपूर्ण भारतातील सर्व कत्तलखाने, मांसाहारी विक्री केंद्र, वाईन विक्री केंद्र बंद ठेवण्यात यावी. तसेच या शुभ मुहूर्तावर भारताच्या पवित्र भूमीत निष्पाप प्राण्यांचा रक्तपात होता कामा नये. या शुभप्रसंगी भारतातील सर्व अधिकृत आणि मंजूर कत्तलखाने, सर्व प्रकारचे मांसाहारी मद्यविक्री केंद्र बंद करण्यात यावी. तसेच या दिवशी मांसाहार मद्यविक्री करणाऱ्यांवर आवश्यक ती कारवाई आपण कराल असा विश्वास असल्याचं देखील गौरक्षा दल maharashtra राज्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलंय. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा सर्व नागरिकांसाठी आनंदाचा दिवस असून या दिवशी कोणत्याही प्रकारे मांसाहार करू नये, दारू खरेदी विक्री करू नये, मांसाहार खरेदी विक्री करू नये असं या निवेदनात मयूरसिंह राजपुरोहित यांनी नमूद केलंय. Bureau report, news today twenty four.